नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. आज दिनांक 4/1/2025 रोजी हिमायतनगर तालुका येथील चिंचोर्डी प्राथमिक आरोग्य केंद्र इथं एका टाक्याचे ऑपरेशन करण्यासाठी 28 महिला दाखल झालेल्या आहेत आणि त्यांनी येथील डॉक्टरांनी आपला परिचय देऊन येथे उपस्थित असलेले टारफे साहेब, देशमुख सर आणि फुलसंगे मॅडम यांनी इथे चांगल्या प्रकारे माहिती देऊन ज्यांचं ऑपरेशन होते त्यांना कशा प्रकारे आर्थिक मानधन मिळते आणि त्या मानधनचे बेनिफिट कसे घ्यावे याही संदर्भात शेळके सरांनी शेवटी शेवटी आपले मत चांगल्या प्रकारे मांडले आहे. ते पुढे प्रमाणे सर परिचय.
हां, मी doctor Janardan Tarpe, medical officer, Chinchurdi PHC.
बरं सर.
आज दिनांक 4 जानेवारी रोजी इथे एक लॅप्रोस्कोपीचा कॅम्प आपण इथे अरेंज केलेला आहे आणि त्या कॅम्पमध्ये आज 28 रुग्ण महिला या भरती झालेल्या आहेत.
28.
आणि मग त्याच्याशिवाय हा एक टाक्याचा कॅम्प आहे आणि मग वन डे बिफोर किंवा सेम डेला ॲडमिशन्स असतात आणि मग दुसऱ्या दिवशी नंतर मग त्यांना सुट्टी देण्यात येत असते. मग आणि इथे बऱ्याच आजूबाजूच्या खेड्यांचे आणि आपल्या उपकेंद्रांचे या आजूबाजूच्या सुद्धा आंध्रामधून वगैरे सुद्धा इथे रुग्ण ऑपरेशनसाठी वगैरे येत असतात आणि इथे बऱ्याचशा लोकांना तसा चांगला लाभ भेटत आहे.
आणि सर, जे काय जो चिंचोर्डी अंतर्गत जे तुम्ही म्हणत आहे की आंध्रामधून किंवा इतर गावचे सरासरी आत्ता या ज्या कॅम्पला आहेत, समजा अंदाजा आपण किती गावाचे लोक आले असेल समजा, किंवा जेव्हा तुम्ही कॅम्प आज आहे याची जागृती सर कशा प्रकारे समजा तुम्ही लोकांपर्यंत पोहोचणे किंवा कोण्या प्रसार माध्यमातून म्हणा का?
हो हो हो. आता हे आमचे जे कर्मचारी जे असतात, MPW असतील किंवा आमच्या आरोग्य सेविका वगैरे असतील, तर यांना आम्ही कॅम्पची सर्जनची तारीख घेऊन त्यांना एक 4-8 दिवस अगोदरच कल्पना दिलेली असते आणि ते त्यांच्या माध्यमातून ते सगळीकडे सांगून ऑपरेशनसाठी महिलांना तयार करतात.
बरं. म्हणजे जे तुमच्या एरियामध्ये अंडरमध्ये जे आहेत समजा त्यांना ते जे आहे समजा नात्या गोत्यातले समजा ते ते लोक समजा हे होते. आणि माझं म्हणणं आहे सर, जेव्हा हे एका टाक्याचं किंवा जे ऑपरेशन झाल्याच्या नंतर तर यांना सर सरकारी लाभ जो काय आहे समजा तो काय मिळतो सर?
हां, तर सरकारी लाभचा असा आहे की SC ST जे लाभार्थी असतील त्यांच्यासाठी आम्ही 600 रुपये असतं त्यांना आणि ओपन OBC यांना 250 रुपये, 250 रुपये असतं आणि BPL वगैरे असतात त्यांना सुद्धा 600 रुपयाचा लाभ असतो.
बरं, आणि हे जे लाभ सर, जेव्हा त्यांनी कागदपत्र जे डॉक्युमेंट्स आहे सर, त्यांना क्लिअरली दिलं तर म्हणजे काय अंदाज काय?
हो, बरोबर आहे. डॉक्युमेंट्स त्यांनी तुम्हाला आधार कार्ड, त्यांचा अकाउंट नंबर आणि त्यांचं कास्टचं सर्टिफिकेट लागेल. तर ते आमच्याकडे जमा केल्याच्या नंतर मग त्यांना आम्ही तो लाभ देत असतो. हां?
फोन आला का? देशमुख सर.
हो, झाली झाली झाली.
जे की बाहेरगावचे जे महिला वगैरे जे काय आल्या समजा सरासरी, त्याच्यासोबत जे घरचे कोणी येत असेल समजा आणि जर त्यांना समजा काही अडचणी वगैरे काही जे काही अशा काही भासत आहे का समजा, अडचणी वगैरे काही येत आहे का म्हणालो?
बिलकुल बिलकुल बिलकुल. टोटल आहे सर 28. हां, त्यांचे सहा सात त्यांचे आहेत. हो, ते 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 आताचं तर मी आताचं तर जमा केलंय.
नाही, आता जे बाहेरगावचे पेशंटसोबत जे नातेवाईक येतात त्यांची राहण्याची वगैरे सोय आपल्या कॅम्पसमध्ये आहेच केलेली.
बरोबर बरोबर.
आणि सध्या पाण्याचा आधी प्रॉब्लेम होता, पण आता पाण्याचा प्रॉब्लेम सॉर्ट आउट झालेला आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
आणि लाईट पण सध्या आहे.
त्यांना त्यांना बोलतो, बोलून घेतो,
हं,
लाईट गेले, लाईट न जाण्यासाठी
बोलून घेतो. ठीक आहे, या.
हं.
आम्ही एक दिवस आधी इलेक्ट्रिसिटीवाल्यांना आम्ही लेटर वगैरे लिहून दिलेलं
सांगा सांगा सांगा. हो, ठीक आहे.
पत्र काढ.
आहे की त्यांना की आमचा आज कॅम्प आहे, त्याच्यामुळे आज लाईट वगैरे असते व्यवस्थित आणि पाण्याचा पण काही प्रॉब्लेम नाही आहे.
बरं. हं. आणि सर, जे ऑपरेशन करण्यासाठी जे कॉटची जी व्यवस्था आहे समजा, तर जेवढे जे आहे समजा जे तर तेवढे
हा, प्रमाणच नियोजन.
कॉट, हां, कॉट आहे.
जेवढे पेशंट आहेत तेवढे
जेवढे पेशंट आहे आम्ही तेवढेच पेशंट, जेवढे कॉट आहेत तेवढेच पेशंट आम्ही घेतलेले आहेत.
घेतले आहेत.
एक सुद्धा पेशंट असा बेडवर खाली जमिनीवर झोपलेला नाही आहे, तुम्ही पाहू शकता.
बरं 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 बरं.
यांना ऑपरेशन झाल्याच्या नंतर मेडिकल.
आ
हां, मेडिकल वगैरे आता आज ऑपरेशन होणार, उद्या सकाळी त्यांना 8-9 वाजता परत आम्ही BP शुगरच्या सगळं सगळं चेक करणार.
चेकअप कर.
टाका वगैरे कसा आहे, कोरडा आहे का ओला आहे.
हं, हं,
जर टाका ओला असेल तर आम्ही परत पट्टी करणार आणि त्याच्यानंतर त्यांना मेडिसिन वगैरे देऊन त्यांना
हं.
इथूनच मेडिसिन देऊन मग पाठवतो.
काउन्सिलिंग करून मग त्यांना आम्ही डिस्चार्ज देतो आणि परत त्यांना 3 दिवसानंतर फॉलोअपला बोलवतो परत पट्टी करण्यासाठी.
परत एकदा बोलत आहे की नाही?
पट्टीसाठी.
बरं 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 बरं.
ओके, धन्यवाद.
बरं, पर्सनलमध्ये काय मॅडम, जे महिला जे आहेत समजा काही पर्सनल वगैरे काय म्हणजे जे काही एखादी प्रॉब्लेम वगैरे काही सिरियसली का ऑपरेशन करते वेळेस आहे की नाही काही प्रॉब्लेम येत असते समजा, तेव्हा ते
हं, हं. नाही, आतापर्यंत असं कोणत्या पेशंटचा काही प्रॉब्लेम आला नाही.
बरं.
जर त्यांचं काही असलं तर आम्ही आधी प्री चेकअप यांची हिस्ट्री वगैरे घेतो ना, त्यामध्ये आम्हाला कळून जातं.
बरं बरं.
जर काही प्रॉब्लेम असेल तर आम्ही मग त्यांना पुढच्या कॅम्पला बोलवतो.
सर,
त्यांचा जर काही प्रॉब्लेम असेल, काही औषध वगैरे चालू असतील, काय असं असेल, पुढच्या कॅम्पसाठी या म्हणतो मग त्यांना.
लाभ वगैरे यांनी हे करतात ना, लाभ वगैरे यांनी हे करतात तर त्यांचं घ्या
Okay okay.
Documents.
तुम्ही काय?
Shelke sir, जे इथं ऑपरेशन करण्यासाठी किंवा कॅम्पमध्ये जे दाखल होते समजा महिला वगैरे जे काय, तर त्यांना जे लाभ मिळणार आहे समजा ते आर्थिक लाभ, तर त्याच्यासाठी डॉक्युमेंट्स नेमकं काय काय तुम्ही घेता समजा?
हं. हं. हां, ते लाभ देण्यासाठी त्यांचे डॉक्युमेंट म्हणजे बँकेचं पासबुकची झेरॉक्स, कास्ट सर्टिफिकेट आणि आधारची झेरॉक्स हे डॉक्युमेंट त्यांनी दाखल केल्यानंतर त्यांना लाभ देता येतो.
हं. लाभ देतात आणि ज्याचे काही पेंडिंग वगैरे काही असेल समजा, काही कोणी कागदपत्र दिले नाही, तर त्याचा समजा लाभ त्याला मिळणार आहे असं म्हणायचं आहे.
हं. हं. हां, कागदपत्र देणं आवश्यक आहे लाभ घेण्यासाठी.
बरं, डॉक्युमेंट दिल्याच्या नंतर किती लवकरात लवकर त्याला ते सबसिडी वगैरे जे काय पैसे त्यांना किती, हां, बजेटनुसार भेटणार?
बजेट असेल. डॉक्युमेंट दिल्यानंतर जवळपास 8 दिवसामध्ये त्यांना लाभ मिळतो.
बरं. बरोबर. प्राथमिक आरोग्य केंद्र चिंचोर्डी येथे प्रत्येक महिन्याला एक किंवा दोन कॅम्प हे ऑपरेशन एका टाक्याचे करण्यासाठी इथं महिलांना सुविधेचा लाभ घ्यावे असेही त्यांनी आपल्या विचारामध्ये व्यक्त केले आहे. त्यानंतर ऑपरेशन झाल्याच्या नंतर 8 ते 10 दिवसामध्ये SC, ST यांना 600 रुपये आर्थिक मदत मिळते आणि त्यानंतर OBC असेल, NT, VJNT वगैरे आणि ओपन यांना 250 रुपये हे मानधन भेटते. परंतु त्यांचे कागदपत्र हे व्यवस्थित असेल तेव्हाच त्याला ऑनलाईनच्या माध्यमातून त्याच्या बँक खात्यामध्ये ते पैसे पडतात, असेही सविस्तर माहिती येथील अधिकारी वर्गाने चांगल्या प्रकारे दिलेली आहे. आणि इथे जे सुखसुविधा जे आहे, समजा जे की लाईट नसल्यामुळे जे पाण्याच्या समस्या जेव्हा भासल्या होत्या तेव्हा ग्रामपंचायत चिंचोर्डी अंतर्गत इथे पाणी देण्यात आल्यामुळं येथील ज्या ऑपरेशन करणाऱ्या महिलासोबत ज्यांचे परिवार त्यांच्यासोबत येत असतात तर त्यांना त्या सुखसुविधा चा लाभ घेता येतो आणि ज्या समस्या पाण्याच्या होत्या त्या समस्या मिटल्या, अशाही त्यांनी आपल्या भावना अधिकारी वर्गाने व्यक्त केलेल्या आहेत. त्यामुळे खरोखरच आजूबाजूच्या जितके गावे असेल, हिमायतनगर तालुका व्यतिरिक्त इतरही तालुक्यातील लोक ही इथे येऊन ऑपरेशन करू शकतात, असेही त्यांनी आपले ठामपणे विचार मांडून जनतेस जागृत करण्यात आलेले आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी जनसेवा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. जिथं ज्या लोकांना इतर काही समस्या असेल तर त्यांनी आम्हाला फोनद्वारे संपर्क करू शकतात. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद.